नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, शेअर मार्केट मराठीचे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच त्याची लिंक कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, ज्यामध्ये आपल्याला पिन कमेंट म्हणतो, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला ह्या लिंक उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती बघूया. सध्या काही काळासाठी आपण काय केलंय, लाईव्ह मार्केट सेशन बंद ठेवलेली आहेत. लवकरच ही लाईव्ह मार्केट सेशन पुन्हा एकदा चालू करणार आहोत, मात्र काही दिवस आपल्याला त्याची वाट बघणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण शेवटच्या विषयाकडे येऊया आणि तो म्हणजे पेड कोर्सेसचा. शेअर मार्केट मराठीच्या सर्व पेड कोर्सेससाठी, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या दोन कोर्सेसना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स आहे, तसंच आपण अलीकडेच लॉन्च केलेला आत्मा कोर्स आहे. तर अशा सर्व चारही कोर्सेससाठी ॲडमिशन आता सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल या कोर्सेस विषयी तर पेड कोर्स असा दोन शब्दाचा एक WhatsApp message 9405927989 या नंबरवर पाठवा. तुम्हाला रिप्लायमध्ये ह्या सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर ही झाली काही महत्त्वाची माहिती जी मला तुम्हाला सांगायची होती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला ओपनिंग थोडंसं निफ्टीमध्ये गॅप अप बघायला मिळालं.
ओपन झाल्यानंतर आपल्याला थोडंसं आणखीन वरच्या दिशेनं जाताना निफ्टी बघायला मिळालं. मात्र त्यानंतर पहिल्या 15 मिनिटातच तुम्ही बघू शकता की आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल तयार झालेली बघायला मिळाली. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा जेव्हा शूटिंग स्टार कॅन्डल तयार होते तेव्हा जास्त शक्यता अशी असते की मार्केटमध्ये त्यानंतर काही काळासाठी का होईना मार्केटमध्ये मंदी येऊ शकते, सेलिंग येऊ शकतं, किंमत खाली जाऊ शकते. तर त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता की एकदा शूटिंग स्टारचा लो तुटल्यानंतर नेक्स्ट कॅन्डललाच आणि त्याच्या पुढच्या कॅन्डललाच खूप चांगलं सेलिंग आलं, मग एक छोटासा बाउन्स पण आला आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. मात्र दुपारच्या सत्रात 12 वाजण्याच्या थोडंसं अलीकडे आपण 11 सव्वा 11 नंतर बघू शकता की मार्केटमध्ये एक जोरदार बाउन्स आपल्याला बघायला मिळाला आणि त्यानंतर एक 25,260च्या आसपास हाय बनवल्यानंतर निफ्टीमध्ये पुन्हा एकदा थोडंसं सेलिंग बघायला मिळालं, पुन्हा बाउन्स आला, पुन्हा सेलिंग बघायला मिळालं आणि अशा प्रकारे आपल्याला चार्टवर 25,185 आणि प्रत्यक्षात जर बघितलं तर 25,170च्या आसपास क्लोजिंग आलेलं निफ्टीमध्ये बघायला मिळतंय. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. उद्या काय होऊ शकतं याच्यावर आपण चर्चा करूया. तर आपल्याला आता इथे जर निफ्टीमध्ये सपोर्ट आणि रेझिस्टन्सचा विचार केला तर माझ्या विश्लेषणानुसार 25,125 आणि 25,175 हा जो झोन आहे हा सपोर्ट झोन म्हणून काम करेल असं मला वाटतंय. आणि त्यामुळे काय होऊ शकतं, इथनं एक बाउन्स येऊ शकतो. जर ह्याच्यावर टिकायला लागलं, 25,175च्या वर जर निफ्टीची किंमत टिकायला लागली तर पुन्हा आपल्याला एकदा बाउन्स बघायला मिळू शकतो आणि किंमत आपल्याला 25,260 किंवा त्याच्याही थोडीशी वर जाताना बघायला मिळू शकते. अशा प्रकारचं चित्र उद्या निर्माण होईल असं मला ॲस्ट्रोच्या अनालिसिसनुसार वाटतंय. अर्थात हे अनालिसिस काही 100% बरोबर येईलच ह्याची खात्री नसते. आपल्याला लक्षात ठेवायचं, जर ह्याच्या खाली यायला लागलं तर वाट काय बघायची की हा लो ब्रेक होतोय का, म्हणजे हा जो लो ब्रेक झाला तर मग आपण केलेलं हे सर्व विश्लेषण जे आहे हे चुकीचं ठरेल आणि मग अशा वेळेला काय होऊ शकतं, सेलिंग पुन्हा एकदा कंटिन्यू होऊ शकतं. मात्र 60-70% जास्त शक्यता आपल्याला अशी दिसतेय की ह्या एरियामध्ये 25,125 ते 25,175 ह्या एरियामध्ये सपोर्ट घेऊन निफ्टी एकदा वर जाऊ शकते आणि अशा वेळेला 25,260च्या आसपास बनलेला जो हाय आहे त्या दिशेनं त्याची वाटचाल होऊ शकते. 25,200 असेल, 25,225 असेल, 25,250 असेल तर अशा प्रकारे आपल्याला वरची टार्गेट्स येताना निफ्टीमध्ये उद्या बघायला मिळू शकतील. अर्थात याचा अर्थ उद्या गॅरंटीडच आपल्याला वर जाईल आणि त्यानुसारच आपल्याला ट्रेड करायचं आहे असा अर्थ नाहीये. वर जाण्याची शक्यता थोडीशी जास्त वाटतेय असा त्याचा अर्थ आहे. हे तुम्हाला फक्त विश्लेषण म्हणून लक्षात घ्यायचं आहे, याच्यामध्ये कुठलाही Trading चा कॉल किंवा Trading ची टीप नाही हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर हे झालं निफ्टी 50चं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय, तर बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला पहिल्या 15 मिनिटाचा जर विचार केला तर इथे सुद्धा आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसतेय. मात्र ह्या शूटिंग स्टार कॅन्डलचं फार मोठं आपल्याला आपण असं म्हणू शकतो की त्यानंतर एक फार मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं नाही. त्याच्या आसपासच आपल्याला सपोर्ट घेऊन बँक निफ्टीमध्ये एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपण बघू शकता. इथपर्यंत सेलिंग आलं, त्यानंतर इथे वर गेलं, मग परत इथपर्यंत सेलिंग आलं आणि परत वर गेलं. एक प्रॉपर पद्धतीचा डब्ल्यू पॅटर्न इथे बनला आणि त्याच्या ब्रेकआउट नंतर खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. साधारणपणे आपण इथे बघू शकता की आदल्या दिवशीचे जे काही हाय होते त्या आसपास आपल्याला इथे रेझिस्टन्स घेतला गेलेला बघायला मिळतोय. तर अशा प्रकारे एक मोठी मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये दुपारच्या सत्रामध्ये बघायला मिळाली आणि डब्ल्यू पॅटर्नचा अतिशय उत्तम असा ब्रेकआउट बघायला मिळाला. आता उद्या जर दिसताना काय दिसतंय, 55,555 ला क्लोज झालेलं दिसतंय, पण प्रत्यक्षात क्लोजिंग खाली आलेलं आहे, 55,510च्या आसपास आलेलं आहे. जर उद्या 55,550च्या वर टिकायला लागलं तर आपल्याला याच्यामध्ये 55,700च्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. 55,700च्या दिशेनं आपल्याला बँक निफ्टीमध्ये तेजी होताना बघायला मिळू शकते. मात्र जर काही कारणानं सेलिंग व्हायला लागलं तर मात्र इथे आपल्याला लक्षात ठेवायचं की कदाचित मग एखादा एम पॅटर्न तयार होऊ शकतो आणि या एम पॅटर्ननं आपल्याला सेलिंग होऊ शकतं. याची शक्यता कमी जरी असली तरी मार्केटमध्ये कुठलीही शक्यता कधीही नाकारता येत नाही आणि 100% आपण गॅरंटीनं काहीच सांगू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. मला असं वाटतं मी जे काही विश्लेषण केलंय त्यानुसार की येणाऱ्या काळात उद्या कदाचित इथून काय होऊ शकतं, 55,700च्या दिशेनं बँक निफ्टीची वाटचाल होताना बघायला मिळू शकते. जे मागच्या 2 दिवसामध्ये 55,700ची लेवल आपल्याला आली नाहीये ती कदाचित उद्या येऊ शकते असं आपल्याला दिसतंय. 55,700च्या वर जर टिकलं तर मात्र 55,800, 55,850 अशा लेवल सुद्धा बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण शेवटच्या इंडेक्सकडे येऊया ज्याचं नाव आहे सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये सुद्धा आज तुम्ही बघू शकता की पहिल्या शूटिंग स्टारच्या कॅन्डल नंतर इथे तर प्रॉपर एकदम जशी पाहिजे तशी शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे. तर ह्या शूटिंग स्टार कॅन्डल नंतर खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. दुपारी 11 सव्वा 11 नंतर आपल्याला सेन्सेक्स सावरताना बघायला मिळाला आणि एक खूप चांगली तेजी झाली. त्यानंतर अर्थात शेवटी थोडंसं सेलिंग होताना आपल्याला दिसतंय. पण हे झालं अगदी सेन्सेक्समध्ये निफ्टी प्रमाणेच कशा प्रकारे मुवमेंट झाली हे आपण बघितलं. उद्यासाठी सेन्सेक्समध्ये 82,075 आणि 81,900 ह्या दोन लेवल ज्या आहेत ह्या सपोर्ट लेवल म्हणून काम करतील असं आपल्याला दिसतंय. या दोन सपोर्ट लेवलमध्ये जर सपोर्ट घेतला आणि इथून जर आपल्याला बाउन्स यायला लागला तर काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात आपल्याला हा जो हाय आहे 82,400च्या थोडासा खाली असणारा, तर हा हाय ब्रेक करून 82,400च्या दिशेनं सुद्धा वाटचाल होताना आपल्याला बघायला मिळू शकते. अगदी 82,500च्या दिशेनं सुद्धा आपल्याला सेन्सेक्स जाऊ शकतो. अर्थात याची गॅरंटी आहे का? गॅरंटी कुठल्याही गोष्टीची सांगता येत नाही, ही एक शक्यता आहे. दुसरी शक्यता काय आहे की हा सपोर्ट न घेता किंमत खाली यायला लागेल आणि हा जर लो तोडला तर मात्र एक मोठं सेलिंग आणखीन खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे याची शक्यता जरी कमी असली खाली येण्याची तरी ही एक शक्यता आहे आणि असं झालं तर आपल्याला कशा प्रकारे लक्षात ठेवायचं हे समजावं ह्याच्यासाठी मी तुम्हाला इथे या सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे झालं तिन्ही इंडेक्स मधलं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. तुम्हाला जर ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. ShareMarket Marathi परिवाराचे जे ग्रुप आहेत, व्हॉट्सअपला आहेत, टेलिग्रामला आहेत, हे ग्रुप तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. आता हे जर ग्रुप जॉईन करायचे असतील तर तुम्ही ते कुठनं करणार, तर त्याची जी लिंक आहे ती आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच ही झाली पहिली गोष्ट की तुम्ही ग्रुप जॉईन केला पाहिजे. त्याबरोबर तुम्ही ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल केलं पाहिजे. तुमच्याकडे जर अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडचा ॲप डाउनलोड करा. तुमच्याकडे जर आयफोन असेल तर आपल्याला iOS साठीचं ॲप सुद्धा उपलब्ध आहे, ते डाउनलोड करा. त्या सर्व गोष्टीची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही ह्या दोन गोष्टी केल्यानंतर ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य होऊ शकता. आता ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं, त्याची थोडक्यात माहिती घेऊया. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची.
फ्री कोर्समध्ये आपण काय होतं, आजचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट असतो. सध्या जरी आपण काही दिवसासाठी लाईव्ह सेशन बंद केलं असलं तरी दररोज जे लाईव्ह मार्केट सेशन असतं हा सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट असतो. त्याबरोबर आपण 3 कोर्सेस या फ्री कोर्समध्ये दिलेले आहेत. अगदी नवीन असाल share market starter course, share market starter course केल्यानंतर तुम्हाला शेअर मार्केटच्या सर्व मूलभूत संकल्पना समजायला लागतील. एकदा ते समजलं की तुम्हाला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं ह्याच्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे. अतिशय उत्तम, कोणीही फ्री कोर्सेसमध्ये इतक्या डिटेल आणि इतक्या विस्तृतपणे आणि इतक्या सखोलपणे शिकवत नाही, इतक्या सखोलपणे आपण हा टेक्निकल अनालिसिस कोर्स शिकवलेला आहे आणि तो सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध आहेत. हे तीनही कोर्सेस जे आहेत हे तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध आहेत आणि ज्या क्रमानं मी सांगतोय, पहिल्यांदा share market starter course करा, तुम्हाला सर्व बेसिक संकल्पना क्लिअर होतील. त्यानंतर विश्लेषण करण्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स करा, म्हणजे तुम्हाला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं हे लक्षात येईल. आणि सगळ्यात शेवटी हे सगळं झाल्यानंतर तुमची इच्छा होईल की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे, तर त्यासाठी आपला हा तिसरा फ्री कोर्स आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे. अशा प्रकारे ॲपमध्ये उपलब्ध असणारे हे तिन्ही कोर्स जे आहेत फ्री ऑफ कॉस्ट, हे तुम्ही अवश्य करू शकता. जर तुम्हाला इथे शिकवण्याची पद्धत आवडली, त्या पद्धतीनं तुम्हाला असं वाटलं की आपल्याला ह्या प्लॅटफॉर्मवर चांगलं शिकता येऊ शकतं, तर तुम्ही काय करू शकता, फ्री कोर्स नंतर अपग्रेड करून प्रीमियम ग्रुपवर येऊ शकता. प्रीमियम ग्रुप विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, जसं फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला रिप्लायमध्ये प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं सर्व फ्री कोर्सेस आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची सुद्धा 1 वर्षाची मेंबरशिप तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. त्यानंतर आपला जो आत्मा कोर्स आहे त्याच्या सकट इतर जे सर्व कोर्सेस आहेत तर ह्या सर्व पेड कोर्सेसची ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेली आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो 9405927989 या नंबरवर पाठवा. तुम्हाला सर्व कोर्सेसची डिटेल माहिती पाठवली जाईल. तर हे झाले काही महत्त्वाच्या सूचना नवीन सदस्यांकरता. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा.
आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.